नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. बदलापूर शहरात एका नामांकित शाळेत झालेल्या दोन चिमुरड्यांवरती अत्याचाराच्या प्रसंगी आरोपी अक्षय शिंदे याने न्यायालयात घडलेल्या गुन्ह्याची कबुली दिली होती. आज एका केसच्या प्रकरणी आरोपी अक्षय शिंदे याला तळोजा कारागृहातून बदलापूर येथे रवानगी करत असताना ठाणे येथे पोहोचले असता पोलिसांकडून पिस्तूल हिसकावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असता यावेळी उपस्थित असलेल्या पोलिसांनी आरोपी अक्षय शिंदे याला स्वरक्षणासाठी आरोपी अक्षय शिंदे यावरती गोळ्या झाडल्या. या चकमकीत आरोपी अक्षय शिंदे याचा जागीच मृत्यू झाला. या प्रसंगी शिवसेना बदलापूर शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांनी बदलापूर शहरात पेढे वाटप करून जल्लोष साजरा केला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनतेला शब्द दिला होता की सदर घटना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये पोहोचवून आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा देण्यात येईल आणि अखेर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला शब्द पाळला, असे मत शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पोलिसांचे आभार देखील यावेळी व्यक्त केले. इथून पुढे या अशा घटनांवरती आळा बसेल, असे मत देखील वामन म्हात्रे यांनी ठळक वार्ताशी बोलताना दिले. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत ठळक वार्ता, अनिकेत सोनवणे, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. खरं तर बदलापूर शहरामध्ये एका नामांकित शाळेमध्ये जो चिमुरड्यांवरती अत्याचार झाला होता, त्याचा मुख्य आरोपी जर आपण पाहिला तर अक्षय शिंदे हा होता आणि त्याचा एन्काउंटर जो आहे तो बदलापूर शहरामध्ये आज झालाय. आणि याच संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी वामनदादा म्हात्रे आहेत. खरं तर या संदर्भात अनेक लोकांनी केसेस देखील आपल्या अंगावरती घेतल्यात आणि मोठं आंदोलन देखील झालं होतं. प्रत्येकाची हीच मागणी होती की आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि अखेर जो आहे तो आरोपीचा एन्काउंटर झालाय. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत बदलापूर शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे असणार आहेत. दादा, काय सांगाल, सर्वप्रथम या घटनेकडे तुम्ही कशा प्रकारे पाहतात, एक शहर प्रमुख म्हणून, एक भूमिपुत्र म्हणून?
बदलापूर शहरामध्ये जेव्हा ही शाळेमध्ये घटना घडली त्यावेळेस बदलापूरची परिस्थिती एकदम भयभीत होती. माझ्या सर्व चिमुकल्या शाळेत जाणाऱ्या चिमुकल्या आणि सर्व पालकांमध्ये एक घबराट निर्माण झालेली होती की या बदलापूर शहरामध्ये माझ्या चिमुकल्या सुरक्षित राहतील का नाही. परंतु ज्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यावेळेस जी घटना घडली त्यावेळेस मला शिवसेना शहर प्रमुख या नात्याने स्वतः त्यांनी फोन करून सांगितलेला होता की या चिमुकल्यांवर जो अत्याचार झालेला आहे, ज्या नराधमाने अत्याचार झालेला आहे, त्याला आपण फास्ट ट्रॅकवर ही केस चालवून या एका महिन्याच्या आत त्याला फाशीची शिक्षा कशी देता येईल यासाठी प्रयत्न करू, असा मेसेज जाऊन तू आंदोलन करताना दे. तो मेसेज मी आंदोलन करताना दिलेला होता आणि नक्कीच आज मला वाटतं तो जो शब्द त्यावेळेस महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेला तो नक्कीच परमेश्वराच्या आशीर्वादाने तो आज खरा ठरलेला आहे.
म्हणतात ना की पापाचा घडा जो असतो तो कधी ना कधी फुटतो आणि अक्षय शिंदे बाबत देखील तेच झालं. खरं तर अनेक तर्कवितर्क याबद्दल लावले जात होते की तो फिजिकली मेंटल डिस्टर्ब आहे, त्यामुळे शिक्षा जी आहे ती कमी होण्यात येईल आणि अनेक असे विषय होते की त्याबाबत असं म्हटलं जातं की शिक्षा देखील कमी होईल, परंतु अखेर चकमकीत जो आहे तो अक्षय शिंदे तो मारला गेला. यातून कुठेतरी एक स्ट्रॉंगली मेसेज पूर्ण समाजामध्ये पसरेल.
नक्कीच आज मला वाटतं त्याच्या आई वडिलांची मी प्रतिक्रिया बघितली का 3 वाजेपर्यंत ते त्याला भेटले, पण कालाने मला वाटतं ओघ आलेली होती आणि यमदूत सुद्धा मला वाटतं अक्षय शिंदेची वाट बघत होते, म्हणून त्यांनी आज स्वतःच्या हाताने स्वतः ते कृत्य केलं की माननीय पोलीस निरीक्षक मोरे साहेब यांची जी सर्व्हिस रिव्हॉल्वर होती ती खेचून त्यांच्यावर त्या रिव्हॉल्वरनी त्यांनी एक गोळी फायर केली आणि ती फायर केल्यानंतर माननीय मोरे साहेबांनी तेच सर्व्हिस रिव्हॉल्वर घेऊन कुठच्याही प्रकारचं मनामध्ये भीती न बाळगता स्वतःच्या संरक्षणासाठी त्या अक्षय शिंदेवर फायर केलं आणि फायर केल्यानंतर मला वाटतं त्यांच्या मनात सुद्धा या अशा घटना घडलेल्या की आपल्या कुटुंबाचं काय होणार, परंतु या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितजी पवार साहेब यांचं खंबीर नेतृत्व माझ्या पाठीशी आहे असं त्यांच्या मनात त्यावेळेस मला वाटतं आले आले असेल आणि म्हणून त्यांनी कुठच्या गोष्टीचा विचार न करता त्या अक्षय शिंदेवर 2-3 गोळ्या घालून मला वाटतं त्याला मृत्युमुखी पाडले.
बदलापूरचं हे उदाहरण जे आहे ते संपूर्ण आता महाराष्ट्राची दखल घेतलंय, तर कशा प्रकारे आळा बसेल असं वाटतं की अनेक अशा घटना बदलापूर शहरात किंवा इतर ठिकाणी देखील घडतात, यातून कुठेतरी एक स्ट्रॉंगली मेसेज जाईल असं वाटतं?
नक्कीच काही आंदोलनकर्त्यांनी पोलिसांवर ॲलिगेशन केलेले होते, पण मी या महाराष्ट्र राज्याच्या आणि आमच्या ठाणे जिल्ह्यातल्या पोलिसांना मी सलाम करेन की त्यांनी कुठच्याही आपल्या परिवाराचा विचार न करता आज हे मोठं धाडस माझ्या बदलापूरच्या या लाडक्या बहिणीसाठी, लाडक्या लेकींसाठी उचललेले आहे. म्हणून हा चांगला मेसेज आज पोलिसांची प्रतिमा चांगली आहे हे आमच्या बदलापूरच्या सर्वसामान्य माझ्या माता भगिनींच्या मनामध्ये त्यांनी रुजवलेलं आहे आणि नक्कीच हा आदर्श पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व पोलीस अधिकारी घेतील की ज्या ज्या वेळेस असे कृत्य करतील त्या त्यावेळेस त्यांनी या नरधामांना त्या ठिकाणी ठेचले पाहिजेत असं मला स्वतःला वाटतंय. आणि नक्कीच आमच्या बदलापूरच्या महिला या कृत्याचा, मला वाटतं ज्यांच्या मनामध्ये जी घबराट होती ती घबराट आजच्या क्षणापासून निघून गेलेली असते.
किती चॅलेंजिंग होतं पोलिसांसाठी, कारण अशा प्रकारची सिच्युएशन निर्माण होणं, खरं तर पोलिसांना देखील यातून धोका होता की एखादी गोळी जी आहे ती पोलिसांना देखील लागू शकत होती, परंतु पोलिसांनी सतर्क दाखवता आरोपीला शूट केलं आणि एन्काउंटर केलं. तर यातून आता विरोधक देखील सतर्क झालेत आणि ते देखील आरोप करतात की हे जाणून बुजून केलेलं षडयंत्र आहे. तुम्ही याकडे कशा प्रकारे पाहता?
नक्कीच विरोधकांवर टीका करणे एवढा मोठा मी पदाधिकारी नाही, पण मी त्यांना नक्कीच विनंती करेन की ज्यावेळेस ज्या चिमुकल्यांवर त्या नरधामाने अत्याचार केलेला होता त्यावेळेस आपणच पुढाकार घेऊन त्या नरधामाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी आपण सर्व आंदोलनामध्ये सहभागी झाला होता. सर्व पोलिसांकडे आपण निवेदन घेऊन त्यावेळेस जात होतात. या बदलापूरची सिच्युएशन काही लोक त्या घटनेचा आधार घेऊन दंगलीकडे नेण्याचा सुद्धा प्रयत्न करत होतात. आणि आज प्रसार माध्यमातून तुम्ही जेव्हा त्याचा तो माझ्या पोलीस अधिकाऱ्यावर जेव्हा एखादी त्यांच्या सर्व्हिस रिव्हॉल्वर मधून झटापटीने त्यांचा रिव्हॉल्वर घेऊन त्यांच्यावर गोली झाडण्याचा धाडस करतो, त्यावेळेस जे मोरे साहेबांनी जे कृत्य केलेलं आहे ते नक्कीच त्यांच्या अभिमानास्पद हे कृत्य आहे. आणि त्यावेळेस त्यांनी कुठच्या त्यांच्या स्वतःच्या परिवाराचा विचार न करता त्यांच्या मनामध्ये मी आता मगाशी सांगितलेलं होतं की माझ्या पाठीमागे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा पवार आहेत, यांच्या तिघांच्या बलावर त्यांनी ते कृत्य करण्याचं धाडस नक्कीच त्यांच्या मनातून आलं असेल आणि त्यातूनच त्यांनी त्याचा खतमा आज केलेला आहे आणि माझ्या त्या लाडक्या बहिणींना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. जर या एनडीए सरकार, एनडीए मधील नेत्यांनी जर त्या मोरे साहेबांना अडचणी आणण्याचा प्रयत्न केला तर ही शिवसेनेची जनता या बदलापूरच्या सर्व माझ्या माता भगिनी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी उभ्या राहतील.
शेवटचा प्रश्न, आपण बदलापूर शहर कुटुंब प्रमुख म्हणून ओळखले जातात, हे प्रकरण आता मिटलंय असं म्हणता येईल का? कारण असं जरी असलं तरी शाळेचे जे ट्रस्टी असतील किंवा सदस्य असतील त्यांच्यावर अजूनही कारवाई केलेली गेली नाही, ते अजूनही फरार आहेत. याबाबत काय सांगाल? आणि आरोपीला शिक्षा झाली, त्याचं एन्काउंटर झालं, त्यामुळे राजकारण करू पाहणाऱ्यांना काय संदेश द्याल एक भूमिपुत्र म्हणून की खरंच हे प्रकरण आता मिटलंय का?
नक्कीच खरोखर काही लोकांच्या मनात 100% त्या नरधामाला शिक्षा झाली पाहिजे ही भूमिका होती. काही लोकांना त्याचं श्रेय घेण्यासाठी ते झटत होते. काही लोक आपसातली जी दुश्मनी ती काढण्यासाठी प्रयत्न करत होते. आज ट्रस्टींवर, चेअरमन आणि सेक्रेटरीवर गुन्हे झालेले आहेत, दाखल केलेले आहेत. त्यांच्या हलगर्जीपणामुळे जर त्याच वेळेस गुन्हा दाखल झाला असता, त्याच वेळेस जर त्या नरधामाला पोलिसांच्या स्वाधीन केलं असतं तर आज नक्की बदलापूरचं जे नाव कानाकोपऱ्यामध्ये गेलंय ते गेलं नसतं. आणि त्याच वेळेस त्याला अटक होऊन माझ्या ज्या लाडक्या चिमुकल्या बहिणी आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संस्थेच्या जर त्या पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले असते तर नक्कीच आज त्यांना इकडं तिकडं पळावं लागलं नसतं. परंतु आज नियतीने भगवान के घर में अंधेरा नहीं देर है आणि त्याची प्रचुरती आज आपल्याला झालेली दिसते आणि ती प्रचुरती या महाराष्ट्र राज्याचे पोलीस अधिकारी आणि ते सुद्धा आपल्या ठाणे जिल्ह्यातले अधिकारी यांनी घडून आलेले, जेणेकरून कुठच्या चिमुकलीवर, कुठच्या माता भगिनीवर या महाराष्ट्रामध्ये जर कुठचा असं नरधाम अत्याचार करण्याचा प्रयत्न करेल तर त्याला ही याच प्रकारची शिक्षा होईल, असा चांगला मेसेज आज आपल्या महाराष्ट्रामध्ये गेलेला.
देर है लेकिन नक्कीच. तर हे होते बदलापूर शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे. खरं तर एक भूमिपुत्र म्हणून त्यांनी आपली प्रतिक्रिया जी आहे ती नोंदवली की भगवानच्या घरात देर आहे परंतु अंधेर नाही. अखेर नराधमाच्या पापाचा घडा जो आहे तो भरला आणि यातून कुठेतरी संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारत देशासाठी एक पॉझिटिव्ह मेसेज आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारचा जर अनुचित प्रकार कराल तर तुमच्या पापाची शिक्षा तुम्हाला नक्कीच भेटेल. खरं तर या घटनेमुळे संपूर्ण देशभरात बदलापूर शहराची चर्चा पुन्हा एकदा होते ती म्हणजे मिळालेल्या न्यायामुळे. खरं तर या घटनेमध्ये अनेक जणांनी अंगावरती केसेस देखील घेतल्या. 20 तारखेची जी घटना होती की त्या ठिकाणी आंदोलन झालं, अनेक लोकांनी अंगावरती केसेस घेतल्या, परंतु त्या सर्वांना न्याय जो आहे तो आजच्या दिवशी मिळाला आणि अखेर अक्षय शिंदे नराधम जो आहे त्याचा अंत झाला. खरं तर या घटनेमुळे जर आहे बदलापूरचे शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांनी प्रतिक्रिया नोंदवली की अखेर हा लोकशाहीचा विजय म्हणता येईल की केलेल्या पापांची प्रायश्चित्त माणसाला इथेच करावं लागतं. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalak varta, Badlapur.